सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागले असून शहरातील nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी आजपासून प्रचाराला सुरुवात केली आहे. श्रावण मासातील पहिल्या सोमवारी गंगापूर येथील सपत्नीक सोमेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन सुधाकर बडगुजर यांनी nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांच्या भेटीगाठी घेण्यासाठी सुरुवात केली आहे. यावेळी बडगुजर दाम्पत्यांच्या वतीनं सोमेश्वरांची आरती करण्यात आली आहे. तसेच श्री सोमेश्वर महादेव ट्रस्टच्या वतीनं सुधाकर बडगुजर यांचा सत्कारही करण्यात आलाय. प्रारंभी नवशा गणपती येथे सुधाकर बडगुजर यांच्या हस्ते पूजा अभिषेक संपन्न झालाय. यावेळी त्यांच्या पत्नी हर्षा बडगुजर या देखील उपस्थित होत्या. आजपासून भगवान महादेवाच्या पूजेसाठी पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला प्रारंभ झाल्यामुळे याच मुहूर्तावर सुधाकर बडगुजर यांनी nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची मशाल घराघरात पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला जागा सुटल्यास त्या जागेवर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर हे एकमेव उमेदवार निवडणूक लढवतील असा ठराव मंजूर करण्यात आल्यामुळे बडगुजर यांनी आतापासूनच मतदारांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे.
लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना प्रचंड बहुमताने nashik शहर शहराने निवडून दिलेलं आहे आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. या nashik जिल्ह्यामध्ये पंधरा विधानसभा आहेत, त्यापैकी आमच्या हिश्श्याला ज्या ज्या विधानसभा येणार आहेत त्यामधून एकच नाव निश्चित करावं अशा प्रकारचा ठराव गेल्या चार दिवसापूर्वी झाला आणि त्यानुसार मी प्रचाराला सुरुवात केली आणि आदरणीय विलास अण्णा शिंदे असतील, डी जी सूर्यवंशी असतील, स-, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, त्यांनी एकमुखाने एक दिलाने मा-, मला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यानुसार आज सोमेश्वर भगवान आणि नवशा गणपती दर्शन घेऊन आज प्रचाराची सुरुवात करत आहे.
काय प्रचाराची रणनीती असणार आहे?
निश्चितपणाने मतदारांपर्यंत जाणं, मतदारांपर्यंत मतदारांच्या समस्या ऐकून घेणं आणि त्यांच्या समस्या सोडवणं आणि आपल्या भूमी आपली भूमिका त्यांना कळवणं ही महत्त्वाची भूमिका आहे.
सर्वप्रथम मी आपल्याला एक क्लिअर विषय करू शकतो इच्छितो. उबाठा नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे प्रमुख दावेदार आणि आम्ही चार दिवसापूर्वी शिवसेना पक्षाने nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक, सर्व पदाधिकाऱ्यांनी एक ठराव करून शिवसेना पक्षप्रमुख यांच्याकडे आणि शिवसेना नेते संजय राऊत साहेब यांच्याकडे ठराव दिला की आमच्या nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून एकमेव उमेदवार आमचं नाव निश्चित करण्यात आले ते सुधाकर भाऊ बडगुजर आणि यांच्या नावावर सगळ्यांनी शिक्कामोर्तब करून आज या ठिकाणी श्रावण महिन्याच्या पहिला सोमवार हा माझ्या माहितीप्रमाणे बहात्तर वर्षानंतर आलेला हा योगायोग आहे आणि या दिवशी आज आम्ही स- नवशा गणपती महाराज आणि सोमेश्वर भगवान यांचं दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन, महाआरती करून सगळ्या नगरसेवक आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. सोमेश्वर महादेवाची ख्याती आहे. आजपर्यंत जो जो भक्त या ठिकाणी आपल्या याचना किंवा आपल्या जो काही मनातल्या इच्छा असतील त्या पूर्ण अ, इथं घेऊन आल्यानंतर त्या पूर्ण झालेल्या आहे. मी आपल्याला खात्रीने सांगतो, आता आमचं ठरलंय आता आमचं ठरलंय की nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघामधून एका ताकदीने सर्वांचे लोकप्रिय उमेदवार म्हणजे सुधाकर भाऊ बडगुजर आणि मशाल ही निशाणी असणार आहे. आणि हाच आम हेच आमदार आपल्याला ज्यावेळेस निकाल दिसेल त्या निकालातून सुधाकर भाऊ बडगुजर हेच आमदार झालेले दिसतील.
यावेळेस महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, सीमा वडदे, गोकुळ निगळ, सुभाष गायधनी, नवशा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, सोमेश्वर मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष मुरलीधर पाटील, सुनील पाटील, नाना पाटील, सचिन राणे, बालकृष्ण शिरसाट, निवृत्ती इंगोले, समाधान देवरे, विष्णू पवार, गोकुळ नागरे, बंडू दळवी, भूषण राणे, सागर देशमुख, अशोक परखे, मनीषा लासुरे आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरी, nashik.